पहा, आज एक छान आमचे पहिलीचे विद्यार्थी आनंददायी खेळ खेळणार आहेत. अ, खेळासाठी या ठिकाणी मी रिंग ठेवले आणि त्यामध्ये झाकणासहित बॉटल ठेवले. दिसते रिकाम्या बॉटल आहे. आता तुम्ही काय करणार आहोत, आपण या खेळामध्ये या बॉटलची झाकणं काढणार आहोत आणि इकडच्या रिंगमध्ये टाकणार आहोत. पण या बॉटलची झाकणं समोरच्या रिंगमध्ये नाही टाकणार आहोत, ती त्याच्या बाजूच्या याच्यामध्ये. प्रत्येक वेळेस बॉटलचे झाकण क्रॉसच्या पद्धतीने आपण याचे झाकणं त्या रिंगमध्ये, त्याचे झाकण या रिंग रिंगमध्ये, या बॉटलचे झाकणं या रिंगमध्ये टाकणार आहोत, या बॉटलचे झाकणं या रिंगमध्ये टाकणार आहोत. आणि मग जेव्हा मी खेळाला सुरुवात करणार आहे तेव्हा लक्षात आले, पण कोणी आपल्या बॉटलचं झाकण आपण लावलं की पाहूयात आपण कोण जास्तीत जास्त बॉटलचे झाकण लावणार आहे आणि बरोबर लावणार आहे. पहा, एवढं संपलं की पळायचं नाहीये. हे जर आपल्या आपण बघायचं बरोबर झाकण लागलं पाहिजे. किती जण बॉटलची झाकणं बरोबर लावतात आणि जास्तीत जास्त बॉटलची झाकणं बरोबर लावतात ते आपण पाहणार आहोत. करायची खेळायला सुरुवात. ते लहान तुमचा वयोगट आहे, त्याच्यामुळे आणखी काम सोपं करते. या बॉटलचे झाकणं त्या रिंगमध्ये आहेत आणि हे झाकणं त्या बॉटलचे आहेत. आता पाहूयात आपण खेळाला सुरुवात करायची. करायची सुरुवात. खेळ लक्षात आलाय? शिट्टी वाजली की खेळ सुरू होणार आहे. मग इकडच्यांनी बॉटल घ्यायची आणि त्याचं झाकण शोधायचं आणि लावायचं. इकडच्यांनी झाकण घ्यायचं आणि त्याची बॉटल शोधायची आणि जायचं. म्हणजे इकडची इकडे आणि इकडची इकडे जाण्यात वेळ घालवायचाच नाही आपल्याला. तुमच्या समोर झाकण आहेत की नाही, तुम्ही एक झाकण उचलायचं, त्याची बॉटल पटकन लावायची. कुठे खेळायला सुरुवात करूया. आता गंमत बस. बॉटलचं झाकण लावून आपल्या जवळ लावा पटपट. तुमच्या जवळ ठेवा, तुम्ही झाकण लावा, तुमच्या जवळ ठेवा. कोण किती जास्त बॉटलला झाकण लावते पाहूया.
कोणाला?
लावा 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 पटपट.
कुणाला?
फळा, फळा, आपल्या हातात घ्यायची आपण लावले ती आपल्या जवळ ठेव. झालेत का? चला इकडे या, इकडे या. किती झाकणं लावले? अर्थ किती झाकण लावली तू?
लावलं नाही तरी.
दोन. चला सांगा, नाव सांगा.
दोन, दोन, तीन,
जा पुढे सांगा.
एक,
हा चला पुढे.
दोन, एक.
एक. आणखी कोण राहिले? पहा, सगळ्यात जास्त बॉटलची झाकणं बरोबर कुणी लावले पहा, वर हात करा. नाही. सगळ्यात जास्त कुणी लावले?
स्वरा. स्वरा झापडे.
स्वरा. स्वराने किती बॉटलचे झाकणं लावलेत?
तीन.
हात कर. स्वरासाठी सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवा. छान मजा आली खेळायला? खेळायला मजा आली?